छत्रपती संभाजीनगर शहरातील पूर्व आणि मध्य विधानसभा क्षेत्रामध्ये महानगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येणारा ड्रेनेज प्रकल्प लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये अडकण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. बघूयात. महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी शहर सेफ्टी टँकर मुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार शहरातील 3 विधानसभा क्षेत्रासाठी स्वतंत्रपणे ड्रेनेज प्रकल्प राबवले जाणार आहेत. वर्षभरापूर्वीच पश्चिम विधानसभा क्षेत्रातील सातारा देवळाईसाठी 275 कोटी ड्रेनेज प्रकल्प अमृत 2 योजनेमधून मंजूर करण्यात आला होता. या प्रकल्पाची निविदा प्रक्रिया राबवून गुजरातमधील अंकिता इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला हे काम देण्यात आले होते. त्यानंतर पश्चिममधील पडेगाव, मिटमिटा, भांगसी मातागड या ठिकाणी 196 कोटीच्या ड्रेनेज प्रकल्पाला अमृत 2 योजनेमधून मंजुरी मिळाली होती. त्यानंतर पूर्व विधानसभा क्षेत्रासाठी 231 कोटी रुपयांचा आणि मध्य विधानसभा क्षेत्राकरिता 190.47 कोटी रुपयांचा DPR तयार करून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची तांत्रिक मंजुरी घेण्यात आली होती. त्यानंतर राज्य शासनाच्या नगरोत्थान योजनेमधून या दोनही योजनांना उच्चाधिकार समितीने मंजुरी दिली, मात्र अद्याप अंतिम मंजुरी मिळालेली नाही. त्यामुळे पूर्व आणि मध्य विधानसभा क्षेत्रासाठी राबवण्यात येणारा ड्रेनेज प्रकल्पास शासन निर्णय निघालेला नाही. जोपर्यंत शासन निर्णय काढला जाणार नाही तोपर्यंत महानगरपालिकेला निविदा प्रक्रिया राबवता येणार नसल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागल्यानंतर निविदा प्रक्रिया राबवण्यास अडचण येण्याची शक्यता आहे. राज्य शासनाने शासन निर्णय काढला तरी आचारसंहिता संपल्यानंतरच ड्रेनेज प्रकल्पाची निविदा प्रक्रिया राबवावी लागणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे.